नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. राज्यातील पोलीस संवेदनशील आणि प्रामाणिक आहेत. बेताल वक्तव्यामुळे पोलिसांचे मनोबळ, धैर्य आणि स्वाभिमानाने खचत आहे. पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने नितेश राणे यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. निवेदनावर गोपाल कछवे, सुदाम लाड, गोपाल मोरे, श्रीकृष्ण शिंदे, शिवाजी चव्हाण, गणेश मुळे, संगीता चव्हाण, माया कांबळे, दुराबाई चव्हाण, शांताबाई पवार, शोभा जाधव, शुभांगी मुठाळ, लक्ष्मीबाई नाईक नवरे, बालासाहेब राखे, श्याम रेखाटे, राजेश राठोड, कुंडलिक मेसरे, जलील खान यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
तसंच या ठिकाणी आज आम्ही अ, एक निवेदन देण्यासाठी सुद्धा आलेलो आहोत की जे महाराष्ट्राचे अ, राज्यातले आमदार निलेश राणे यांनी अ, पोलीस बांधवांविषयी बेताल वक्तव्य केलेले आहे. त्यांच्याबद्दल आज आम्ही या सर्व पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीनं निलेश राणे यांचा जाहीर निषेध करीत आहोत. आणि सर्व पोलीस बांधवांच्या विरोधामध्ये कुणीही जर असे राजकीय नेते कोणी किंवा काही बोलत असतील की जे पोलीस बांधव रात रात्रंदिवस आपल्या रक्षणासाठी जे उभे असतात त्यांच्याबद्दल जर असं कोणी जर काही बेताल वक्तव्य बोलत असेल तर पोलीस ह- हक्क संघर्ष संघटना त्यांना हे कदापि अ, पाठीशी घालणार नाही आणि पोलिसांच्या न्याय हक्कासाठी लढणार. दोन मिनिटं माझे.
मोठ्यांनी आक्रमक एकदम.
पोलीस हक्क संघटना संघटना ज्यासाठी महिलांचा समजा त्यांच्यासाठी त्यांना संघर्ष करता येत नाही, कारण की जागोजागी वेळोवेळी आपल्या जा हुकं टाकतात ते कधी पण समजा आपल्या वेळेला कामं येतात, त्यांच्यासाठी आपण कधी पण त्यांच्या वेळेला कामं यावं म्हणून ही संघटना आम्ही महिलांना आणि सगळ्या पक्षांना म्हणून आम्ही त्यांना कधी वेळोवेळी साथ देऊ.